आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. विमाननगर येथील फिनिक्स मॉलला भीषण आग. पुणे नगर महामार्गावरील विमाननगर येथील फिनिक्स मॉलला भीषण आग लागली आहे. मॉलच्या दुसऱ्या मजल्यावरील एसीच्या डक्टमधून धुराचे लोट बाहेर पडत आहेत. घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून मॉलमधून सर्वांना बाहेर काढण्यात आले आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी दोन रुग्णवाहिकांना पाचारण करण्यात आले आहे. फिनिक्स मॉल हा शहरातील सर्वात मोठा मॉल म्हणून ओळखला जातो. घटना घडली त्यावेळी शेकडो जण आतमध्ये उपस्थित होते. मात्र धुराचे लोट दिसताच प्रशासनाकडून तातडीने संपूर्ण मॉल रिकामा करण्यात आला. तसेच येरवडा आणि हडपसरमधील फायर ब्रिगेडच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. त्याचबरोबर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. आग विझवण्याचे मोठे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. Action Maharashtra News, Pune.
बघत रहा Action Maharashtra News.